अकोल्यातून अपघाताची मोठी घटना समोर आली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर पातूर रस्त्यावर अपघात झाला आहे. या तिहेरी अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे. सोमवारी 7:30 वाजेच्या सुमारास ही अपघाताची घटना घडली. बाळापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या अपघाताने घटनास्थळी एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यात तिहेरी अपघात झाला आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर पातूर रस्त्यावरील वाडेगावजवळ झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी आहेत. या अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बाळापुरात राहणारे सर्वजण दुचाकीवरून दररोजचं काम संपवून बाळापूरकडे जात होते. अकोल्यात बाळापूर पातूर रस्त्यावर आल्यानंतर दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातानंतर दोन्ही दुचाकी स्वार सहित सर्वजण खाली कोसळले. त्यानंतर पाठीमागून येणाऱ्या कंटेनरने तिघांना चिरडले.